तळोजा वसाहतीतील पाणी टंचाईचा प्रश्न ८ ऑक्टोबरपर्यंत सुटला नाही तर मंत्रालयासमोर आत्मदहन करण्याचा इशारा तळोजा हाऊसिंग फेडरेशनचे अध्यक्ष प्रसाद ढगे पाटील यांनी दिला आहे. मुसळधार पाऊस सुरू असतानाही तळोजा वसाहतीमधील नागरिकांना तीव्र पाणी टंचाईचा सामना करावा लागत असल्याने संताप व्यक्त होत आहे. या गंभीर प्रश्नी प्रसाद ढगे पाटील यांच्या पुढाकाराने बैठक आयोजित करण्यात आली होती. पाणी टंचाईचा प्रश्न दीर्घकाळ प्रलंबित असून वारंवार आंदोलने करूनही तो सुटत नसल्याची खंत व्यक्त करण्यात आली. प्रत्येक आंदोलनानंतर काही दिवस तात्पुरता पाणीपुरवठा होतो, मात्र ही समस्या अजूनही सुटलेली नाही. पाणी टंचाईचा प्रश्न ८ ऑक्टोबरपर्यंत सुटला नाही तर आत्मदहन करण्याशिवाय पर्याय नसल्याचे ढगे पाटील यांनी यावेळी सांगितले.
गेले 14 वर्ष ही कॉलनी बसली. 14 वर्षापासून हा पाण्याचा प्रश्न सुटू शकला नाही. मी असं म्हणणार नाही की काहीच काम झालं नाही. या 4 वर्षापासून जे फेडरेशन स्थापन झाल्यानंतर वारंवार आंदोलन झाले, परंतु त्याच्यामध्ये पाईपलाईन दिली गेली आम्हाला 1.25 करोडची, ही मग मान्य करतो, पण त्याच्यामध्ये पाणी पण देणं शासनाचं काम होतं. पाणी देतात, आंदोलन झालं की काही दिवस देतात, परत बंद करतात, परत देतात, पण परत बंद करतात. हा लार्ज पिरियड आहे. आज आंदोलन केलं आणि अजून लगेच कसा प्रश्न सुटेल असं प्रशासन म्हणू शकतं, पण 14 वर्ष अशी काय यंत्रणा आहे की जी एवढ्या म्हणजे निष्काळजीपणे काम करते की 14 वर्ष किंवा असले काय रॉकेट सायन्स बनवते की जे इथल्या पाण्याचा प्रश्न सोडवू शकत नाही. प्लॅनिंग अथॉरिटी सिडको आहे. सिडकोच्या ओसी देत असताना त्या सगळ्या गोष्टीची, तुमच्या गटरची, सिवर लाईनची, बिल्डिंगच्या मजबूतीची, पाण्याची, ही सगळं चेकअप पूर्तता केल्यानंतरच तुम्ही रहिवासी परवाना देता. मग तो रहिवासी परवाना देणाऱ्या अधिकाऱ्यानं कशावर सही केली हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे की का बरं पाण्याची कमतरता वारंवार जाणवते. ह्यासाठी गेली 6 आंदोलनं झाली. 6 आंदोलनामध्ये तात्पुरत्या स्वरूपाचेच आम्हाला रिझल्ट हाती लागले आणि शेवटचं आंदोलन आम्ही मुंबईमध्ये आझाद मैदानला केलं. आझाद मैदानला आंदोलन केल्यानंतर 8-15 दिवस पाणी दिलं त्यांनी थोड्याफार प्रमाणावर, परंतु रेग्युलर जे पाणी येत होतं ते त्यांनी कट करून टाकलं, कमी करून टाकलं आणि त्यामुळं ह्या लढाईचा कुठेतरी मानसिक त्रास होऊन किंवा किती संघर्ष करावा, ह्या जनतेला किती दिवस पावसामध्ये आंदोलन करावं लावावं, ह्या मानसिक त्रासातून मी परवा नगर विकास मंत्री आणि नरिमन पॉईंट पोलीस स्टेशन यांना येत्या 8 तारखेपर्यंत पाणी व्यवस्थित नाही आलं आणि आंदोलनात ठरल्याप्रमाणे जे मुद्दे आंदोलनामध्ये मांडले गेलेले होते त्याचं व्यवस्थित उत्तरं दिली गेली नाहीत, त्या संदर्भात नगर विकास मंत्री किंवा नगर विकास सचिव यांच्याकडे बैठक जर नाही झाली तर मी आत्मदहनाचा इशारा या ठिकाणी दिलेला आहे. आणि त्यामुळं ह्या म्हणजे दिल्यानंतर अनेक ठिकाणी मिटिंग पण झाल्या CIDCO MD, water supply department यांच्याबरोबर, परंतु मी माझ्या मुद्द्यावर ठाम आहे आणि अजून जो फायनल रिझल्ट येतो तो सकारात्मक आणि चर्चा झाल्याशिवाय आणि लेखी स्वरूपात दिल्याशिवाय मी काय यातून माघार घेणार नाही. मी 8 दिवस ग्रुपवर पर्सनली फोन करून आणि आज या ठिकाणी मोठ्या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहून, पाऊस भयानक धोधो चालू आहे, बाहेर बघू शकता, लोकांनी मला सांगितलं की असा काही डिसिजन घेऊ नका, परंतु मला रिझल्ट पाहिजे सागरजी, आणि त्यासाठी मी माझ्या जीवाची सुद्धा काळजी करणार नाही. या जनतेच्या बरोबर मी नेहमी आहे, मी संघर्ष केलाय आणि संघर्ष करत राहणार आहे.
आता मी सुरुवातीलाच म्हटल्याप्रमाणे की अख्ख्या महाराष्ट्रात अगदी जोरदार पाऊस चालू आहे. अशा परिस्थितीत देखील तुम्ही म्हणता की पाण्याची टंचाई आहे. मला एकदा सांगा की पावसाळ्यापूर्वी तुम्हाला मिळणाऱ्या पाण्याचा म्हणजे कशी परिस्थिती होती, म्हणजे किती पाणी मिळत होतं पावसाळा सुरू होताना, सुरुवातीला पाणी कसं मिळत होतं, आता तर धोधो पाऊस सुरू आहे, संपूर्ण महाराष्ट्रातील धरणही भरलेली असेल कदाचित, आता किती पाणी मिळतं, म्हणजे खरोखरच पाणी टंचाई आहे का नुसती स्टंटबाजी आहे तुमची?
ही आर्टिफिशियल पाणी टंचाई आमच्यावर लादलेली आहे. एक उन्हाळ्यात आपण पाणी टंचाई समजू शकतो, ते कारण देऊ शकतात की धरणामध्ये पाणी नाही, लक्षात आलं तुमच्या, धरणामध्ये पाणी नाही. आज पाणी टंचाई असायचं काहीच कारण नाही. ते म्हणतील की आमचा स्टंट आहे.
नाही, मला काय म्हणायचंय, सुरुवातीला मे महिना किंवा मार्च एप्रिल मध्ये काय पाणी होतं आणि आता किती मध्ये सुरुवात तुमच्या आंदोलनानंतर किती पाणी मिळत होतं, आता किती पाणी मिळतं?
हा लिमिटेड पाणी येत होतं, रेग्युलर पाणी उन्हाळ्यात थोडी कमतरता जाणवली.
नाही, आकडेवारी सांगा मला.
आकडेवारीमध्ये समजा त्यावेळी सुद्धा आमच्या हक्काचं फेज 1ला 5 MLD पाणी देत होते.
ओके.
4.5-5 MLD phase 2 12.5% जमिनीवर जे प्रायव्हेट बिल्डिंग आपण त्यांना म्हणू सिडकोच्याच त्यांना मिळत होतं. परंतु पावसाळ्यात एवढी धरणं भरून सुद्धा आता 5 MLDच्या खाली पाणी द्यायला लागले, याचं कारण काय आहे मला त्यांनी काही सांगितलं नाही ठोस, आणि फेज 2ला पण काही कारण सांगितलेलं नाही की का बरं एवढं कमी पाणी देत आहेत.
तुमची बैठक झाली, तुमची बैठक झाली.
आमच्याकडं हा नाही, आमच्याकडं ते म्हणतील की मग इन्स्टंट आहे, तर प्रत्येक सोसायटीला फेडरेशनने ट्रेनिंग देऊन ठेवलेलं आहे की तुम्हाला किती युनिट पाणी येतं आणि किती युनिटची रिक्वायरमेंट आहे. ते डॉक्युमेंट आम्ही बनवलेलं आहे ह्यासाठी की भविष्यात आम्हाला ह्याच्यामध्ये हायकोर्टामध्ये पण जाऊ लागू शकतं, त्यासाठी डॉक्युमेंटरी प्रोव्हिजन. ह्याशिवाय मागील मीटिंग पासून फेडरेशनला त्यांना रिपोर्ट करायची मेंडेटरी केलेली आहे MDच्या आदेशाने की दररोज किती MLD पाणी येते त्याचं आम्हाला व्हॉट्सअप येतं रोजचं, एक दिवस नाही तर त्यातमध्ये क्लिअर तेच रेकॉर्ड देत आहेत की 5 MLD, 5.5, 4.8 requirement, 5.5 किंवा 5ची रिक्वायरमेंट ही आजपासून 10 वर्षापूर्वी 12 वर्षापूर्वी होती. ह्या आंदोलनामध्ये ते पण टाकले की म्हणजे सर्वेक्षण झालं पाहिजे की आत्ता किती लोकसंख्या 12 वर्षानंतर वाढलेली आहे, त्या अनुषंगानं आमच्या अंदाजाप्रमाणे 12 MLD phase ची रिक्वायरमेंट 12-10 MLDच्या आसपास असावी आणि फेज 2 ची तितकीच असावी, परंतु 5 MLD न म्हणजे हाफ ऑफ वॉटर देत आहेत ते त्यांच्याच रेकॉर्डिंग मध्ये आहे, त्यामुळे हा काय स्टंट आहे असा काय आरोप नाही. आमच्याकडे त्यांनी दिलेलं रेकॉर्ड आहे आणि आमच्या सोसायट्यांचं पण रेकॉर्ड आहे. एखाद्या सोसायटीला किती पाणी लागतं ह्याचं ट्रेनिंग दिलेलं आहे शासनाच्या नियमानुसार, नॉर्मनुसार, आणि किती MLD पाणी, किती युनिट पाणी येतं ते मीटरवरनं कॅल्क्युलेशन करायचं शिकवलेलं आहे. आम्ही सर्व सोसायटीचे रेकॉर्ड घेतलेले आहेत. पाणी येत नाही, पाणी हे सत्य परिस्थिती आहे आणि त्यांना पण ते आम्ही दाखवून दिलेलं आहे. एवढा गट्टा आम्ही सबमिट केलेला आहे, त्यामुळे तो काही स्टंटचा असा काय विषय होत नाही.
बरं, आता तुम्ही जो इशारा दिलेला आहे आत्मदहनाचा, एकतर अतिशय टोकाचं पाऊल आहे आणि अशानं सुद्धा तुम्ही कायदा हातात घेतात म्हणून तुमच्यावर देखील कारवाई होऊ शकते. तर ह्या गोष्टी जाणीवपूर्वक माहिती असून देखील तुम्ही असा निर्णय घेताय, इतर जे पर्याय असतील तेही वापरायला पाहिजे होते.
मग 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 शासनानं सांगावं आम्ही काय करावं. ह्या माणसांना ह्या वयात, वयस्कर वयात ती लोक पावसाळ्यात तिथं आझाद मैदानाला जाऊन उभा राहतात, या महिला भगिनी तिथे जाऊन उभा राहतात, सिडकोला, बेलापूरला, खारघरला उभा राहत जातात, इथे पावसाळ्यात उभा राहत जातात. अजून काय करावं? म्हणजे आमचा जीव घेतल्यानंतरच तुम्हाला बरं वाटणार आहे का? त्यांनी सांगावं काय करावं की जेणेकरून आम्ही हे केल्यानंतर आम्हाला ते पाणी देणार आहेत, ते तर त्यांनी सांगावं. मी तर माझ्या मुद्द्यावर ठामच आहे अजून सुद्धा, मी कुणाचाही ऐकणार नाही.
तर हे आत्मदहन 8 तारखेनंतर की 8 तारखेपर्यंत?
8 तारखेच्या आत ह्यांनी रिझल्ट काय तर द्यावा लेखी. तुम्ही मला सांगा ना, सगळ्यात गंभीर गोष्ट काय झाली, हे आंदोलन झाल्यानंतर यांनी पॉलिटिक्स कसं खेळलं बघा.
की आंदोलन झाल्यानंतर थोडे दिवस पाणी दिलं आणि इतक्या प्रमाणात पाणी कमी केलं आणि ह्यांनी मेसेज एक सोडला की बघा, ते लोक आंदोलन करतायत म्हणून इनडायरेक्टली स्लो पॉयझनिंग. आणि काही राजकीय काही पुढारी आहेत, त्यांच्या समाजकंटक म्हणेल या ठिकाणी त्यांना, त्यांनी हा मेसेज द्यायला चालू केला की आंदोलन करतात म्हणून पाणी कमी केलं, म्हणजे तुम्हाला आम्ही पाणी देणार नाही, पाणी दिले नाही देत म्हणून आम्ही आंदोलन करायचं आणि आंदोलन करताय म्हणून पाणी बंद करणार, म्हणजे तुम्ही आवाज काढायचा नाही, तुमच्यावर अन्याय होतोय, तुमचं गटर सफाई होत नाही, तुमचा रस्ता चांगला नाही, तुम्हाला पाणी मिळत नाही, तुम्हाला काही सुविधा देणार नाही आम्ही, आणि तुम्ही आवाज काढायचा नाही. म्हणजे ही हुकुमशाही झाली, ही हुकुमशाही झाली. मी या ठिकाणी सांगतोय की नुसते अधिकारी ह्या सगळ्याला जबाबदार नाहीत, तर या सगळ्या गोष्टीला इथले लोकप्रतिनिधी सुद्धा जबाबदार आहेत. अशा करता जबाबदार आहेत की त्यांचं कोणी वचकच नाही सिडकोवर, महानगरपालिकेवर वचकच नाहीये, तर तुम्ही काय तुमचा अधिकारी ऐकतच नाहीत. ह्याचा अर्थ असा झाला ना की तुम्ही 12-13 वर्ष 14 वर्ष लोकांना फॅसिलिटी देऊ शकत नाही, याचा अर्थ तुम्ही तुमचा परफॉर्मन्स काय आहे? ही काय आमचं काम नव्हतं फेडरेशनचं. फेडरेशनचं काम आहे की सोसायट्यांना मदत करणं, पण आमच्या जीवावरच ही गोष्ट आली आणि आम्हीच ह्या सगळ्या गोष्टीचं 4 वर्षात एक लोकप्रतिनिधीनं तुम्हाला चॅनलला किंवा पेपरला एक स्टेटमेंट पाणी पाहिजे आणि किती पाणी पाहिजे दाखवा, कुठल्याच लोकप्रतिनिधीने दाखवा, त्यात पक्षभेद मी मानत नाही, सर्वच ब्लेम करतो. हाय का नाही?
बरं, आता शेवटचा प्रश्न तुम्हाला की गेल्या कित्येक म्हणजे कालावधीपासून आपण या पाणी प्रश्नावर भांडत आहात. आगामी महानगरपालिका निवडणुका येत आहेत, कुठेतरी आपण आपल्यासाठी ही सगळी जी मेहनत केलेली आहे त्या दृष्टीने आगामी महानगरपालिकेत देखील लोकप्रतिनिधी म्हणून आपण स्वतः या ठिकाणी, म्हणजे कारण तुम्ही जर म्हणता ना की लोकप्रतिनिधींचा परफॉर्मन्स चांगला नाही, तर तुम्हाला असं वाटतं का बाबा तुम्ही देखील या तयारीत आहात आणि तुम्ही स्वतः इच्छुक आहात, अशी जी चर्चा आहे त्याला काय उत्तर आहे? आगामी महानगरपालिकेमध्ये आपण देखील या पाणी प्रश्नाच्या मुद्द्यावर कुठेतरी निवडणूक लढवू इच्छिता का?
हा हा नाही नाही, ऐका तुम्ही, हे तुम्हीच Prabhat Parv हे 4 वर्ष झालं कव्हर करताय. 4 वर्षापूर्वी तर निवडणूक नव्हती, त्यामुळं पाण्याचा मुद्दा हा पॉलिटिकल मुद्दा होऊ शकत नाही, हा सोशल मुद्दा आहे. राहता राहिला मला काही संधी मिळण्याचा किंवा निवडण्याचा, ते मी एका पक्षामध्ये आहे, त्या पक्षाचे पक्षश्रेष्ठी आहेत, माजी आमदार आहेत, ते निर्णय घेतील. मी काय ताकाला जाणार आणि भांडं लपवणार अशातला भाग नाही. आमची मीटिंग झाली, आढावा बैठक, आमदार बाळाराम पाटील साहेब तिथे होते. मी एवढी जनसंख्या आहे, महिला, सगळे कार्यकर्ते आणि पक्षाचे पदाधिकारी तिथे त्या ठिकाणी फेज 1ला होते. त्यांनी मागणी केलेली आहे, मी काय पक्षाकडे मागणी केलेली नाही की असा लढवय्या लोकप्रतिनिधी त्यांना पाहिजे आणि साहेबांनी त्यांना काहीतरी सांगितलं. मग तो पक्षश्रेष्ठींचा आणि इथल्या पदाधिकाऱ्यांचा, इथल्या जनतेचा प्रश्न आहे, तो माझा प्रश्न सद्यस्थितीत नाही. माझा तो जनतेने ठरवायचा आहे.
संधी दिली तर
जनतेने मागितली तर साहेब देतील, साहेबांनी दिली तर पुढच्या ज्या गोष्टी आहेत त्या रणनीती. मी सामान्य माणूस आहे, तिथं म्हणजे दिली तर सर्वच पद्धतीने मदत करायला लागणार आहे, कारण मी गरीब आहे. इथल्या कशा प्रकारचं राजकारण चालतं तुम्हाला माहित आहे, इथं धनदांडग्यांचं राजकारण आहे. त्या क्रायटेरियात जर बसत असेल मी आणि त्यांना वाटत असेल की त्या सगळ्या गोष्टींना मी फाईट देऊ शकतो तर ते देतील. तो आजचा विषय नाही, आजचा विषय हा पाण्याचा आहे. परंतु ह्या जनतेनं मागणी केलेली आहे, ही मी काय लपवणार नाही.
नाकार.
हम लोग 14 साल से लड़ाई लड़ रहे हैं और पिछले 2 साल से हमने 6 आंदोलन किए हुए हैं। अलग अलग तरीके की हमारी मांग है, उसमें पानी की मांग है, सड़क की मांग है, हॉस्पिटल की मांग है, सबवे का जो इशू है, इस तरीके की जो मांग है वो हम लड़ते आ रहे हैं। और आपने जिस तरीके का जो डिसीजन लिया है उसमें मैं सिर्फ यही कहना चाहूंगा कि आगे रास्ते खुले हुए हैं और आपका जो डिसीजन है उसको एक बार आप सोचो और उस पर आप ये देखो कि हम आगे भी काम कर सकते हैं और आपका यहाँ पे रहना जरूरी है। तो आपका जैसा नेतृत्व है उस तरीके का नेतृत्व रहना जरूरी है और हम आगे काम करेंगे।
पाटिल साहब से हम ये रिक्वेस्ट करेंगे कि जो आत्मदहन का जो आपने निर्णय लिया है कि आप वो वापस लीजिए। हम लोग जो है 6 आंदोलन कर चुके हैं और 10, 15, 20, 50 आंदोलन की भी जरूरत पड़ेगी तो हम लोग सब साथ में हैं, हम लोग आपके पीछे हैं। और ये पानी का जो भ्रष्टाचार है बहुत बड़ा भ्रष्टाचार है, क्योंकि जो सिडको के टैंकर्स हैं जो एवरीडे कम से कम 200 टैंकर सिडको यहाँ पे मतलब लोगों को देती है, अलग अलग सोसाइटी में, महासोसाइटी में, कहीं भी जहाँ भी देती है। ये जो है ये एक टैंकर का हमारे सूत्रों से मालूम पड़ा है कि 1500 रुपया सिडको इनको पे करती है, तो 200 टैंकर का 3 लाख रुपया एवरीडे जाता है डेली, 90 लाख रुपया महीने का जाता है। हमने इनसे रिक्वेस्ट किया है कि आप MIDC से पानी खरीदो, भले आप कॉमर्शियल रेट में खरीदेंगे ना 52 रुपीज़ यूनिट के हिसाब से भी, तो एक टैंकर का 520 रुपया होएगा। जो हमको लाइन में पानी आप दो, ये उससे हम लोग को 3 गुना पानी मिल सकता है। तो हमारा ये रिक्वेस्ट है कि हमको पानी दो और पाटिल साहब से रिक्वेस्ट है कि आप अपना जो है आत्मदहन का निर्णय वापस लो। ये मेरे बेटे जैसे हैं, मैं इनसे रिक्वेस्ट करता हूँ कि हम लोग आपके साथ हैं, आपके पीछे खड़े हैं, आप जब बोलो जहाँ बोलो हम लोग आने को तैयार है।
मेरा नाम आमीना खान है।
मैं प्रशासन से यही बात बोलना चाहूंगी, वो लोगों ने जो एक गेम खेल रहे हैं कि आंदोलन के बाद पानी कम किए हैं, तो ये उनकी जो खेला खेल रहे हैं ना, वो कोई काम की नहीं है, क्योंकि हम 10 आंदोलन, 20 आंदोलन कितना भी हो हम करेंगे। हम पाटिल सर के साथ में है। वो जितना भी वो बोल रहे हैं कि हम ये जो अपना सोसाइटी आत्मदान की बात कर रहे हैं, उसका हम सपोर्ट नहीं करते हैं, लेकिन हम उनके साथ हमेशा हमेशा के लिए खड़े हैं पानी का, क्योंकि अभी तक तो आंदोलन 6 हुआ है, उसमें मतलब पुरुषों ने ज्यादा लिए, लेकिन इस बार के जो आंदोलन हुआ तो उसमें महिला भी मैदान में उतर चुकी है।
आत्मदहन।
तो जो उस दिन 200-400 महिलाएं आए थे, अभी और आएंगे, क्योंकि पानी का मसला बहुत है। ये अगर हमको सरकार डरा रही है कि तलोजा के जो रहवासी है,
आज का पानी का स्टेटस क्या है? आज इतना बारिश है, आपको घर में पानी है क्या?
हमारे घर में सर पानी, बारिश तो 6 महीने से हो रही है, लेकिन पानी कुछ भी नहीं आ रहा है हमारे घर में। कहीं भी पानी का को मतलब बोले जैसे नाम पे, जैसे हमने आंदोलन किए ना, वो हिसाब से थोड़ा दिन पानी आया है, उसके बाद फिर से पानी बंद हो गया।
आंदोलन के पहले पानी आता है, आंदोलन के बाद बंद होता
हाँ, आंदोलन के बाद नहीं, आंदोलन के बाद थोड़ा बढ़ाए पानी, लेकिन उसके बाद फिर और कम कर दिए, ताकि हम और मतलब पब्लिक क्या सोचती है, आंदोलन के बाद तो बिल्कुल भी पानी नहीं आ रहा, अभी क्या करेंगे। लेकिन ये गलत है, सरकार ये जान ले सरकार के हम तलोजा वासियां जो है आंदोलन करते रहेंगे, हमको डराए ना कि हम पानी नहीं देंगे। और पाटिल सर के साथ में हम हमेशा खड़े। पाटिल सर, आप ये नहीं समझिए कि हम पीछे हट जाएंगे और आपको अकेला छोड़ देंगे। आप संघर्ष करते रहिए, हम आपके साथ में और हमेशा साथ में रहेंगे।
है। मेरा नाम कुलसुम शेख है। जैसा कि सर ने इतना बड़ा निर्णय लिया है आत्मदहन का, वो भी हम तलोजा वासियों के लिए सोच रहे हैं कि मैं ये, उन्होंने जो इशारा दिया है कि मैं ये करूंगा और ये करने के बाद शायद से कोई सोल्यूशन निकलेगा, इसके लिए तो हम कोई भी राजी नहीं है और हम नहीं चाहेंगे कि वो सर कभी ऐसा कुछ करे। उसके लिए हमें जितना सपोर्ट उनको देना होगा, जितनी महिलाएं लाना होगा, जितने पुरुष को आना होगा, इनफैक्ट अगर बच्चों को भी लाना होगा तो हम बच्चों को भी लाएंगे। आप इस चीज से समझ सकते हो कि हम पानी के लिए कितना जूझ रहे हैं। सर, आज का स्टेटस नहीं, आज भी पानी नहीं आया है, आज भी पानी नहीं आया, प्रॉपर पानी नहीं आया है।
आज का स्टेटस क्या आपको सुबह का? आज सुबह पानी था?
रोज ऐसा आता है कि कल भी टैंकर आया था, कल भी टैंकर आया था। रोज ऐसा है कि टैंकर के लिए बोलना पड़ता है, टैंकर भी 2-2 3-3 दिन में टैंकर भी नहीं आता है।
आज इतना बारिश हो रहा है फिर भी
आज इतना बारिश हो रहा है फिर भी पानी नहीं है।
मेरा
मेरा नाम रशीदा खान है। आज भी हमको तलोजा में पानी बहुत कम आया है, बहुत कम मतलब ना के बराबर आया है। और टैंकर अगर हम बुलाते हैं सोसाइटी की तरफ से तो टैंकर आने के बाद भी, बिल आने के बाद भी 200 रुपया एक्स्ट्रा ड्राइवर को देना पड़ता है हमको। वो एक बड़ी प्रॉब्लम है। इस हाँ, ड्राइवर इसी शर्त पे आता है कि हमको 200 रुपया मिलेगा तो ही हम नहीं, वो 200 रुपए का कोई हिसाब नहीं रहता है.
कौन मांगते हो ड्राइवर? उसका हिसाब किताब रहता है किधर?
बस यही मुझे कहना है कि 12 साल से हम यहाँ रह रहे, 12 साल से हम पानी के लिए सरवाइव कर रहे हैं और आगे भी हम ऐसा लग रहा है कि करना ही पड़ेगा. मगर प्रसाद पाटिल जी का बहुत बहुत धन्यवाद जो वो हमारे लिए इतना बड़ा कदम उठा रहे हैं. मैं भी उनको मना करना चाहती हूँ कि इतना बड़ा कदम मत उठाइए, आपके साथ हम हर हाल में खड़े हैं, हर हाल में. आप जहां बोलेंगे हम वहां आएंगे.
सागरजी, आपलं चॅनल हा आमच्या सर्व आंदोलनाचा साक्षीदार आहे. जास्त काही मी बोलत नाही आहे. फक्त 8 ऑक्टोबरचा जो आत्मदहनाचा आमच्या फेडरेशनचे अध्यक्ष प्रसाद ढगे पाटील यांचा जो निर्णय आहे, जेव्हा त्यांनी आम्हाला नगरविकास विभागामध्ये आणि सिडको कार्यालयात जेव्हा त्या दिवशी आम्हाला प्रश्न विचारला की हे असं करण्याची गरज काय, तर आम्हीच त्यांना विचारला होता, मीच प्रश्न विचारला होता की 6 आंदोलनं करून तुम्ही काय जर करत नसाल तर तुम्हीच आम्हाला सांगा आम्ही काय करायचं. माझं म्हणणं इतकंच आहे की आंदोलनं खूप झाली, सर्व काय झाले, आम्हाला खात्री आहे उद्या परवा ह्यांना फोन येईल. या नगरविकास विभागाच्या पेक्षा आणि सिडको प्रशासनापेक्षा जास्त गंभीर या विषयावर पोलीसवाले आहेत. क्राईमवाल्याकडून फोन येतात, पोलीसवाले सांगतात असं करू नका, आम्ही तुम्हाला घेऊन बसतो. म्हणजे त्याची गंभीरता अजिबात या प्रशासनाला काही लक्षात येत नाहीये. माझं इतकंच म्हणणं आहे की जे काय आता चाललंय नाही, मार्च एप्रिल मे मध्ये पाणी पुरवठा चांगला होता आणि भर पावसाळ्यात आम्ही 3 आंदोलन पावसाळ्यात केले, तुम्हाला माहिती आहे, तुमच्या चॅनलनी कव्हरेज केलेलं आहे. पावसाळ्यात सुद्धा पाणी टंचाईला सामोरे जावं लागत असेल, त्यांच्याकडे आमच्या प्रश्नाचा प्रॉपर उत्तर नव्हता. आता म्हणजे 3 दिवस अगोदर जी मिटिंग झाली, 4 दिवस पूर्वी, माझं म्हणणं इतकंच आहे की हे जे काही निर्णय यांनी साहेब आमच्या अध्यक्षांनी घेतलेले आहे, माझे छोटे बंधू आहेत ते, त्यांना तसं काही करण्याची गरज पडणार नाहीये. नक्कीच चांगला प्रतिसाद आम्हाला प्रशासनाकडून सिडको असो किंवा नगरविकास आम्हाला एक 2-3 दिवसात मिळणार आहे, मिळेल. त्यासाठी आम्ही आमचा प्रभावी त्यांच्यावरती आम्ही टाकणार आहोत, प्रेशर टाकणार आहोत. पण माझं म्हणणं इतकंच आहे की यांना थोडंसं तुमच्या माध्यमातून एक कायद्याची भाषा मी त्यांना एक वाक्य बोलतोय आणि माझं म्हणणं संपवतो की हे जे काय करतायत ना त्याच्यामध्ये आर्टिफिशियल शॉर्टेज असं आपण म्हणू शकतोय किंवा जे काय पॉलिटिकल असेल आपल्याला काय त्याच्यात घेणं देणं नाही. माझं म्हणणं इतकं आहे की ते 3 कामं करतायत. Number 1, violation of the fundamental rights, violation of the human rights and non compliance of the public rights. या 3 मी त्यांना जे हे ते त्यांना जी वाक्य आहे, एक वाक्यामध्ये जी 3 गोष्टी सांगितल्या आहेत, जर त्यांनी जर ह्या विषयावर गंभीरपणे जर लक्ष नाही दिला तर भविष्यामध्ये आम्ही त्यांच्या विरोधात या पद्धतीने आम्ही नक्कीच कारवाई करणार आहोत, असं तुमच्या माध्यमातून आम्ही त्यांना इशारा देत आहोत.